दख्खनचा राजा जोतिबाचे लाखो भक्तगण आहेत. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या यात्रेनिमित्त jotiba डोंगरावर लाखो भाविकांची गर्दी होते. श्री जोतिबाच्या मंदिराचा गाभारा सजवण्यासाठी पुजारी, व्यापारी आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन सुमारे पासष्ट लाख रुपये जमवले. त्यातून ऐंशी किलो चांदी खरेदी करून या चांदीपासून मंदिराच्या गाभाऱ्याची भिंत सजवण्यात आली आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज जिल्हाधिकाऱ्यांसह अन्य मान्यवरांच्या हस्ते त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. देशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या दख्खनचा राजा श्री जोतिबाच्या गाभाऱ्याला आता चांदीची झळाळी आली आहे. मुख्य पितळी उंबऱ्याच्या बाजूला असणारी गाभारा भिंत आता चांदीच्या कलाकुसरीनं सजली आहे. सुमारे ऐंशी किलो चांदीचा वापर करून देव जोतिबाच्या गाभाऱ्याला चांदीचा मुलामा मिळालाय. सुमारे पासष्ट लाख रुपये खर्चून jotiba मंदिरात चांदीची कलाकुसर साकारली आहे. विशेष म्हणजे त्यासाठी कोणत्याही भाविकाकडून देणगी घेतलेली नाहीये. पुजारी, ग्रामस्थ आणि व्यापाऱ्यांनी पासष्ट लाख रुपयांचा निधी उभा करून jotiba मंदिराला देखणं स्वरूप दिलंय. आज गुढीपाडव्याचं औचित्य साधून जिल्हाधिकारी अमोल येडगे, panhala उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते या चांदीच्या कलाकुसरीचं लोकार्पण करण्यात आलं. जानेवारी महिन्यात या कामाला सुरुवात झाली होती. दगडी कमानीतील देवदेवता मारुती, गरुड, लक्ष्मी, विष्णू यांची चित्र साकारण्यात आली असून भिंतीतील बत्तीस देवळ्या सुंदर आणि देखण्या बनवल्या आहेत. ही सर्व कलाकुसर Kolhapur आतील सचिन चव्हाण यांनी साकारली आहे. त्यांना बंडोपंत साळोखे, गौरव आंबले, धीरज शिंदे, राजेश चव्हाण, निलेश पाटील यांची साथ लाभली आहे.